नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
सरकारने धार्मिक संस्थेत हस्तक्षेप करू नये असे शंकराचार्यांचे जेजुरीत प्रतिपादन. धार्मिकता हे धार्मिकतेनेच पाहिले पाहिजे, सनातन पद्धतीने चाललेच पाहिजे. मंदिरातील पारंपरिक आचरण आता पाहावयास मिळत नाही. जुन्या आणि प्राचीन मंदिराचा जीर्णोद्धार जरूर करावा आणि नूतन मंदिरे बांधण्यास सरकारने मज्जाव करावा. सरकार बदलले म्हणून प्रवृत्ती बदलली का? अंतर्गत धर्माचरण संस्कृती एकतेनेच टिकू शकेल असे प्रतिपादन करवीर पीठ शंकराचार्य नरसिंह भारती यांनी जेजुरी खंडोबा गडावरील चंपाषष्ठी घटस्थापनेच्या उत्सवात केले. येथील गुरव पुजारी सेवेकरी यांच्या वतीनं या उत्सवाचे धार्मिक, आध्यात्मिक आणि 6 दिवस अन्नकोट कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. पहिल्याच दिवशीच्या घटस्थापना कार्यक्रमास देवसंस्थान विश्वस्त कमिटी तसेच देवसंस्थानचे माजी अध्यक्ष डॉक्टर प्रसाद खंडागळे, सामाजिक कार्यकर्ते सचिन पेशवे, सुधीर घोडसे, त्याचबरोबर मंदिर संस्कृती उपासक गुरव पुजारी आगलावे देडभाई साधभाई, हरिश्चंद्र गुरव, सेवेकरी मंगेश खाडे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. चंपाषष्ठी हा खंडोबा देवाचा महत्त्वपूर्ण असा उत्सव मानला जातो. यावेळी कुलधर्म, कुलाचार, आचरण, धार्मिक विधी या काळात घरोघरी केल्या जातात. महाराष्ट्र राज्यातील अनेक प्राचीन पुरातन मंदिरे संपुष्टात येऊ पाहत आहेत. यावर सरकारने गांभीर्याने लक्ष देणं आवश्यक असल्याचंही सांगत त्यांनी मंदिराविषयी चिंता व्यक्त केली आहे. आजपासून 7 दिवस सतत गुरव पुजारी वर्गाकडून विविध धार्मिक, सांस्कृतिक पूजाविधी आचरणाचे आयोजन होत आहे. गडावरील इतिहास प्रसिद्ध तलवारीची पाहणी या प्रसंगी शंकराचार्यांनी केली. कार्यक्रमाचे आयोजन वीर कोळी गडशी दांगट यांनी सनई चौघडा आणि परंपरा पाळत आपला सहभाग दर्शवित केले. तर चंपाषष्ठी या पवित्र उत्सवाची दखल सरकारने घेत या उत्सवाला उत्तम दर्जा प्राप्त करण्यास आर्थिक मदत अथवा जीर्णोद्धार पद्धतीने काम केले पाहिजे असे मत डॉक्टर प्रसाद खंडागळे यांनी यावेळी व्यक्त केले. भंडाऱ्याची उधळण, तळी भंडारा, वाघ्या मुरळ्यांचा भक्ती कल्लोळ यामुळे जेजूरगड संपूर्ण मल्हारमय झाला होता. प्रतिनिधी विजयकुमार हरिश्चंद्र, जेजुरी.
आपल्या इच्छेप्रमाणे ते उत्तर आपण हे करायचं आहे. तो एक विषय असा आहे की सरकारनं धार्मिक संस्थांमध्ये कोणताही हस्तक्षेप करू नये.
धार्मिक हे धार्मिकतेनं चाललं पाहिजे, सनातन पद्धतीनं चाललं पाहिजे. त्यांनी आपल्याकडं प्रभू रामचंद्रांच्या बाबतीत एक रामायणामध्ये उल्लेख आलेला आहे की त्यावेळेला ते ज्यावेळेला सिंहासनाधिष्ठित झाले त्यावेळेला कोणाचा अधिकार आहे तर रामावर, म्हणजे त्या खुर्चीवर म्हणा त्या किंवा सिंहासनावर गुरूंचा अधिकार राहील असं त्याच्यावर उत्तर आलेलं आहे. म्हणजे शेवटी गुरूंनी हे नीट चालतंय की नाही बघण्याची जबाबदारी सुद्धा गुरूंची आहे. आज मितीला आपल्याकडं पुजाऱ्यांच्या बाबतीमध्ये कोण पुजारी आहेत नाही, पण त्या देवांना पाणी तरी मिळतंय का, आंघोळ तरी मिळते का, त्यांना काही नैवेद्य मिळतोय का, हे बघणं महत्त्वाचं झालं आहे. आत्तापर्यंतच्या आमच्या संन्यास कारकिर्दीमध्ये जवळजवळ 2700 मंदिरांच्या आमच्याकडे व्हिजिट झाल्या. आम्ही व्हिजिट केल्या म्हणजे कळस बसवण्यात हे झालं, पण त्यातली बरीच मंदिरं अशी आहेत की जिथं आता पुन्हा कोण जात सुद्धा नाही आहे. असं होऊ नये. धर्मसंस्था काय सांगते आहे, जीर्णोद्धार पहिल्यांदा करा, जुन्या मंदिरांचा आधी जीर्णोद्धार करा आणि मग आता सगळे मंदिरं नूतनीकरण झालं असेल तर मग नवीन मंदिर बांधा, तोपर्यंत बांधू नका. जुने तसे टाकायचं आणि नवीन हे करत बसायचं असं करू नका, असं धर्मशास्त्राचं आपल्याला सांगणं आहे. पण त्याच्याकडे लक्ष देत नाही. मी केलं म्हणून दाखवण्याकरता म्हणून नवीन मंदिरं बांधली जायला लागलेली आहेत. ते असं होता कामा नये. मी केलं कसं, एक चेष्टेनं असं एक कथाकारांनी सांगितलं की एक जण व्यक्तीनं बरीच मंदिरं बांधली आणि शेवटी राम म्हटलं, बाकीने राम राम करत त्याला नेलं, पण त्याला चित्रगुप्ताकडे नेल्यानंतर चित्रगुप्तानं त्याची फाईल काढून बघितली, म्हणजे थोडा आधुनिक भाषा वापरतोय मध्ये मी इंग्रजी त्याची, तर ते कागदपत्र काढून बघितल्यानंतर चित्रगुप्ताला सगळं असं दिसायला लागलं त्याच्या नावापुढं सगळं लालच आहे, ते सगळं पाप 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 आहे. त्यानं सांगितलं तुला सगळं पाप आहे, एक एवढंसं पुण्य असेल पण ते आधी काय करणार तू सांग.